मेहुल आता म्हणत होता की आपण बाहेर बालाजीमध्ये, बालाजी म्हणजे तिरुपतीला कसे ते केस काढायला बसत तसं बसूया का?
हां. हां, हां.
म्हणलं वेडाच, एवढं मनावर नको, सरप्राईज मला मिळेल, पण त्याचं ठरलंय काय करायचं ते.
नाही, मग ठरलेलं आहे.
हो, प्रश्न होता.
म्हणजे झालंय. म्हणजे काम अ, सुरू होणार आहे लवकरच.
हो.
ही एकदा गेली होती बालाजीला आता रिसेंटली गेल्या वर्षात, तेव्हा मी हिला फोन पण केला होता.
हं. हं, हं, हं.
तेव्हा हिलाही माहित नव्हतं की माझ्या डोक्यात काय चालू आहे.
अच्छा माहीत हां, हां.
तेव्हा मी हिच्याकडनं व्हिडिओज मागून घेतले होते टेम्पलचे.
ओह! कशी आहेस मैत्रिणी? तुझी माझी हक्काची मैत्रीण Majja Pinkची मी चित्राली. आज काहीतरी हटके करूया असं नेहमी म्हणते. असंच हटके छान असं डेकोरेशन माझ्या आजूबाजूला तुम्हाला दिसत असेल. अक्षरशः बालाजी इथे आलाय, अवतरलाय की काय असं वाटतंय. आणि हे डेकोरेशन कुठल्याही मंडळाचं नाहीये, तर आपल्या एका लाडक्या अभिनेत्रीच्या घरचं आहे. ते सुद्धा दीड दिवसाच्या बाप्पाचं. आपली ती लाडकी अभिनेत्री म्हणजे abhidnya bhave आणि तिचा पती मेहुल पै यांच्या घरी जाणार आहोत. आणि हे छान डेकोरेशन इतकं सुंदर देखावा आहे आणि त्यांचा गणपती यावर्षी क्या कोणत्या रूपात आलाय तो पाहणार आहोत. चल पाहूयात. फायनली बाहेरून येताना जसं मी म्हणाले तसं की छान आगळा वेगळा असा मस्त देखावा उभारलाय.
<laughs>
आणि कुठे गेलो तर एखाद्या घरात चाललोय की नाही असा प्रश्न सगळ्यांनाच पडला असेल, पण ऍक्च्युली घरात आलोय. सो अभिज्ञा आणि मेहुल आहेत, कसे आहात? आणि गणपती बाप्पा मस्त विराजमान झालाय, छान बालाजीचं जे काही रूप आहे ते येताना दिसलेलं आहे.
हा.
कशी ठरली यंदा थीम आणि काय कसं सगळं एवढं छान जुळून आलं?
अ, खरं सांगायचं तर म्हणजे आमचं खूप आधीपासून माझं हे माझ्या खूप मनात होतं की बालाजी रूपी गणपती आमच्या घरी विराजमान व्हावा.
हम्म.
पण मी ते कधी मेहुलला बोलून नाही दाखवलं. पण ह्या वर्षी मेहुलने माझ्या मनातलं ऐकलं आणि बाप्पाने त्याच्या मनात भरलं, म्हणून मला असं वाटतं की बालाजी रूपी आमच्या घरी आलेला आहे.
वाह.
पण हे सगळं जो तुला देखावा दिसतोय किंवा तुम्ही आता पॅसेजमधनं पण तुम्ही बघत आलात, हे सगळं डोक्यात होतं फक्त मेहुलच्या. मी ह्याच्यात काहीच केलं नाही. मी फक्त पूजा आणि माझं माझं काम, घर आवरणं, घर टिपटाप ठेवणं आणि पाहुण्यांना पाहुणचार करणं, बस.
हम्म, हम्म.
बाकी हा हे सगळं जे डोक्यात होतं ते त्याच्यात होतं. त्याच्यामुळे त्या तोच सांगू शकेल तुला काय ते.
येस. आणि मेहुल म्हणजे एव्हरी इयर काहीतरी वेगळे पण अ, करत असतो आणि खूप मेहनत, म्हणजे डिटेलिंग छोट्या छोट्या गोष्टी पण इतक्या छान असतात.
<laughs> हो
सो एकतर घरचा गणपती, त्यात दीड दिवसांचा गणपती आणि एवढी सगळी मेहनत करायची असते.
हो हो.
कधीपासून चालू होते आणि यावर्षी किती दिवस वाढले?
यावर्षी पण गणपती दीड दिवसच आहे आणि मेहनत करत, जसं मी मागे I think तुलाच सांगितलं होतं आणि तुमच्या चॅनललाही सांगितलं होतं की या वर्षीचं पुढल्या वर्षीच्या गणपतीचं आत्ता माझं आत्तापासून डोक्यात चालू आहे.
हो. हम्म. प्लॅनिंग सुरू होतं.
<laughs>
Yes yes.
त्यामुळे वर्षभर प्लॅनिंग असतं.
हम्म.
ॲक्च्युअल कामाला सुरुवात मूर्ती, थीम पाडव्याला बुक होते थीम ठरते काय करायचं आहे ते.
हम्म. हम्म. हं.
मूर्तिकार आणि मी आम्ही चर्चा करतो.
ओके.
त्याच्या डोक्यात काहीतरी असतं, माझ्या डोक्यात काहीतरी असतं.
हां.
मग ते मूर्तीत कसं दिसेल, काय दिसेल, हे सगळं आम्ही चर्चा करतो. गुढीपाडव्याला फायनल करतो आणि मग तिकडनं मार्चपासून सुरुवात होते.
हं.
हा,
हो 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 हो.
मार्चपासनं काम सुरू होतं.
कारण रेफरन्सेस काढायला लागतात थीम प्रमाणे.
बापरे! एक्झॅक्टली.
मग ते खूप मोठं काहीतरी असतं, मग ते आपल्याला आपल्या
तर ॲक्चुअली आपल्या
आपल्या घरात बसवायचं.
<clears throat>
घरात अ, सगळं करायला.
हो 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 हो.
रेशिओला मॅच झालं पाहिजे, स्केलला मॅच झालं पाहिजे.
खरंच.
घराला असं काहीतरी अवाढव्य काहीतरी मोठं नको, त्यात येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना त्रास नको, कोणाच्या मध्ये काही नको, सगळं ते विचार करून करायचं.
हं. वाह!
पण आता ही तयारी म्हणशील तर चौदा दिवस.
हा, साधारण हा
हां, म्हणजे किती दिवस चौ
पंधरा.
पंधरा दिवस घरात इकडे बाहेर, पण नाहीतर जिकडे वर्कशॉपला तिकडे दोन महिने आधी वगैरे काम चालू असतं.
बापरे! बापरे!
हो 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 हो.
आणि मग हे सगळं इकडे येऊन ते सगळं लागणं, ते सगळं करणं म्हणजे जे
हो हो.
होते कधी कधी गडबड होते काहीतरी.
करत ॲक्चुअली म्हणजे असं कधी होतं का, की डोक्यात एक असतं आणि मग ते इथे आल्यानंतर त्याच्यात काहीतरी चेंजेस होतात आणि मग आपलं प्लॅनिंग जरा बदलावं लागतं असं?
हो, जरा नाही, खूप बदलावं लागतं.
हं.
हे खरं तर ही बालाजी मूर्ती आता ही या हाईटची जी दिसते, ही जेव्हा पहिल्यांदा माझ्याकडे आली तेव्हा मी जाऊन, म्हणजे घरी नव्हती आली, पण मी जाऊन जिकडे काम चालू होतं तिकडे बघितलं तर ती चुकून सात फुटाची झाली होती.
हं. हां. हं, हं. हां, हां. बापरे! म्हणजे अगदी ते
हा, सो ते जरा <clears throat> परत त्याला सगळं मॉडिफाय करून करून ती यायला आले.
आ. अच्छा, अच्छा.
सो ते ट्रायल अँड एरर होतोच, असं पहिल्या वन शॉट ते सगळं ओके होत नाही.
आलेले आहे. येस. आणि डेकोरेशन अ, बालाजी आहे, पण मूर्ती रूप स्वरूप सुद्धा बालाजीचं आहे.
हो.
सो हे सगळं दरवर्षी तसंच काहीतरी प्लॅनिंग असतं because मी जेव्हा आधी आले होते तेव्हा छान गुफा आणि छान शंकर आणि हे सगळं होतं.
हो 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 हो. शंकर रूपी. हो हो.
सो हे तसाच थीमप्रमाणे
हो.
पहिल्या
हो
मूर्ती आणि
वर्षी
हो हो हो.
डेकोरेशन.
लग्न जेव्हा झालं तेव्हा ठरवलं होतं की गणपती बसवायचा, तेव्हापासूनच सुरुवात झाली होती आणि आम्ही विठ्ठलापासून सुरुवात केली होती.
हं. हं. हं, हं.
विठ्ठल रूपी होतं, कारण माझ्या आजोबांचं नाव विठ्ठल आहे,
ओके.
विठ्ठलराया पै.
हां.
हा हा.
त्यामुळे तिकडनं ती सुरुवात झाली.
हां.
मग त्याच्यानंतर आम्ही शिवरूपी, शंकररूपी गेलो.
हं. त्या वर्षी मी आले होते.
हो
येस.
मग त्याच्यानंतर स्वामी
हो. स्वामी रूपी आले होते गेल्या
हां, ते माझं
स्वामी
वर्षी. हो
मिस झालं गेल्या
स्वामी
हो हो हो.
वर्षीचं. येस.
समर्थांचं आम्ही रूप ते द्यायचा प्रयत्न केला होता. आणि यावर्षी
पण आम्ही जेव्हा म्हणजे देवाला काय म्हणू आपण त्याला, प्रार्थना केली होती की तुम्ही आमच्या घरी विराजमान व्हा, तेव्हाच आम्ही सांगितलं होतं की आम्ही आम्हाला ज्या ज्याचे अनुभव आले, ज्या ज्या रूपांचे अनुभव आलेत ती रूपं आम्ही घरी
हं. हं. राइट. ते ते ते.
पण ते तो अनुभवच तसा आहे.
आणू.
म्हणजे जेव्हा आम्ही विठ्ठल रूपी केलं तेव्हा मी पंढरपूरला कधी गेलो नव्हतो, मला जायची खूप इच्छा होती.
हं. अच्छा. ओके. हं.
त्या वर्षी गणपती गेला, मी लगेच दोन महिन्याच्या आत पंढरपूरला
अरे किती
दोन हो
पोहोचलो.
छान!
हो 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 हो.
सो असंच आहे.
वाह!
शिवरूपी आम्ही जेव्हा केलं तेव्हा उत्तराखंडला मी नीलकंठ टेम्पलला योग आला, कामाने
ओह!
योग आला.
गेलेलो आणि
वॉव!
हो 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 हो.
<clears throat> टॅक्सीवाला म्हणाला की वो टेम्पल अच्छा है, आप देख के आओ.
सो सो ते योग सगळे जुळूनही यायचे असतात.
असं हो हो. मठात मी कधी अक्कलकोट स्वामींच्या मठात कधी गेलो नव्हतो.
अच्छा गेला नाही. ओके.
तो गणपती मी जेव्हा इकडे स्थापना पूजा झाली स्वामी रूपींची तेव्हा दोनदा जाऊन आलो.
हं. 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 ओह!
सो आता तिरुपती बालाजीला जायचं
दोनदा वर्षात जाऊन आलो.
नाही आता
आता पुढच्या वर्षी.
लवकर.
त्यावर येस.
<chuckles>
त्यामुळे लवकरच आता बालाजी दर्शन होणार आहे आणि bappa पाठीशी येतो तथास्तु म्हणतोच आहे. तर ते घडूनच येणार आहे.
प्रश्नच नाही.
त्याचसोबत बऱ्याच गोष्टी जेव्हा गणपती येतो तेव्हा बऱ्याच गोष्टी घडत असतात.
हं, हं.
आजूबाजूला सगळं सगळं अ, म्हणजे सगळं काही काही छोट्या-छोट्या गोष्टींचं लक्ष ठेवावं लागतं.
हं.
जर हा इथे व्यस्त असतो तेव्हा घरची जबाबदारी सगळी तुझ्या हातात असते.
हं. हो, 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 हो.
इतक्या वर्षात आता घरच्या या परंपरा आल्या आहेत का?
हो, हो, हो.
काय आहे जे सासरून हमखास शिदोरीत घेतलेलं आहेस?
मी अ, मला असं वाटतं खाण्यापिण्याचे ना इकडे खूप वेगवेगळे पदार्थ बनतात गोव्यामध्ये, जे म्हणजे मी माझ्या घरी खाल्लेले किंवा त्या टेस्टचे, मी म्हणणार नाही अगदी तो पदार्थ, पण त्या टेस्टचे म्हणजे अ, मुगाच्या गाठी, मुगा गाठी त्या ह्यांच्याकडे एकदम पिक्युलर पद्धतीच्या बनतात.
हं. हं. राइट. हं, मुगा गाठी. येस.
सो काकू म्हणजे माझी जी सासू आहे ती दरवर्षी म्हणजे पाच आपले नैवेद्याचे पदार्थ तर असतातच, पण त्याचबरोबरीने ती मुगाच्या गाठी तर करतेच करते आणि हमखास म्हणजे मित्रमंडळी ते खायला म्हणून घरी येतात.
हं, हं. हं. हो. हं. खायलाच येतात. आणि आम्ही खूपच रिलेट करू शकते. म्हणजे मी सुद्धा त्याच अ, साइडला लग्न करून गेले.
हो.
त्यामुळे मुगा गाठी ही जी काय अ, हे जे काही, काही-काही गोष्टी आहेत आणि ते रसायन असेल, ते हे जे काही पदार्थ आहेत ना, ते फारच म्हणजे हे आहे.
हो, हो, हो. ऑब्सेशन. हो, हो, हो. हो.
तर तू शिकलीस की नाही बनवायला?
हो. मी ॲक्चुअली हे सांभाळण्यात एवढी बिझी व्यस्त झाले.
<clears throat> नाही, आमचे आमचे सगळ्यांचे कामं आम्ही
<laughs> वेगवेगळे हे वाटून
हो.
ठरवलेली आहेत.
डिपार्टमेंट्स आहेत.
हो, हो.
सो मी हे सगळं डेकॉर ह्याच्यामध्ये कोणीही ढवळाढवळ करत नाही.
हां. हं, हं.
ती
<chuckles> तू करू देत
ती
गण हा मी करू दे, जसं ती पूजा, गणपतीची पूजा आणि बाकी सामग्री जी लागते, त्याचे दागदागिने वगैरे, ती ती सांभाळ, तिचं काम आहे, त्याच्यात मी ढवळाढवळ करत नाही.
नाहीस. <laughs> हं. हं, हं, हं. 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 हं, हं.
हं.
खाण्याचं सगळं <clears throat> माझी आई बघते, हिची आई येते, ते ते बघते,
आईकडे. हं. त्यामुळे ते दिलेलं आहे.
हो, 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 हो.
येस.
त्याच्यात आम्ही काही बघत नाही.
हं.
हो, हो, हो.
सो
येस.
त्याच्यामुळे आणि घर
सगळ्यांचे डिपार्टमेंट्स
<clears throat>
हो, हो, हो,
आपले-आपले
सगळे बी ओ सी ठरलेले आहेत.
हो, हो.
येस. तर ते ते त्या-त्या पद्धतीने होतं त्यामुळे
हो, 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 हो. त्या त्या निमित्ताने मला असं वाटतं देवाची सेवा होते.
खरंच आहे.
त्या त्या म्हणजे ती ती डिपार्टमेंट सांभाळून मला असं वाटतं.
हं. आणि त्याच्या हातून म्हणजे त्यांनी ठरवलेलं असतं तशी ती सेवा आपल्याकडनं घडत असते. जसं तुम्ही म्हणालात, की त्या-त्या वर्षी तो-तो अनुभव आलेला आहे.
अगदीच.
तो त्याच्याच हातून तुमच्याकडनं करून घेतलं गेलेलं आहे आणि अशीच अविरत सुरू राहू देत.
हो. अगदीच. येस.
त्याचसोबत जसं आपण खाण्यापिण्याचं बोलतोय तसंच पाहुणे मंडळी हे अ, ठरलेले असतात आणि दीड दिवसाचा bappa म्हटल्यावरती खूप गडबड असते.
हो, हो, हो.
आवर्जून येणारे पाहुणे मंडळी कोण आहेत? जे इंडस्ट्रीतले येतातच येतात.
हो. सगळेच माझे मित्र-मैत्रिणी. मला असं वाटतं जे गावी जात नाहीत ते इकडेच येतात.
हं.
कारण अ, म्हणजे खरं तर मला हे एक्सपेक्टेड नव्हतं जेव्हा पहिल्या वर्षापासून मी गणपती ठेवला अ, तेव्हापासून मला असं वाटतं की जे माझे मित्र येतात ते आत्ताच चौथ्या वर्षापर्यंत आलेले आहेत.
हं. ते येतात.
सो मला असं वाटतं कुठेतरी म्हणजे फक्त आम आम्हाला भेटणं असं नाही, पण ह्या घरातल्या बाप्पाशी काहीतरी त्यांचं कनेक्शन असावं म्हणून त्यांना ती ओढ आहे की ते लांबून एवढा प्रवास करून शूट सांभाळून आणि इकडे येतात, आवर्जून जेवतात आणि मग जातात.
हं. हं.
पण खूप आहेत, म्हणजे रेश्मा आहे, त्याच्यानंतर माझी एक मैत्रीण आहे खूप वर्षांपासून सुरभी, ती आहे, मयुरी आहे, शर्वरी आहे, ओमप्रकाश आहे, सायली आता ह्या वर्षापासून येणार आहे सायली संजीव.
हं.
मग माझी एक मैत्रीण आहे सायली साळुंके, जर तुम्हाला माहिती असेल तर ती सुद्धा दरवर्षी ठरलेले
हं. सो हे ठरलेले आहेत.
ते ते आता अनेक
आहेत. ते घरचे मंडळी आहेत.
हं.
अनेक आहेत जे हिचे मैत्रिणी आहेत, मित्र आहेत, जे कलाकार आहेत, पण त्यांच्याही घरी दीड दिवसाचा गणपती असतो.
हं. हं.
हो.
त्यामुळे ते मला सांगतात की तू दीड दिवस का ठेवतो, तू पाच दिवस ठेव, पण तुझ्या घरी
हां.
<laughs>
आम्हाला यायचं आहे, आम्हाला त्यासाठी.
हे यायचं असतं. पण हे डेकोरेशन बघायला तर I am sure म्हणजे जे काही
हो, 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 हो.
मग आता काही लोकांनी सांगितलं की ठीक आहे, आम्ही गणपतीला नाही येऊ शकत, आम्ही दुसऱ्या तिसऱ्या दिवशी डेकोरेशन बघायला येतो.
पण डेकोर ठेव.
<laughs>
म्हणून ठीक आहे, मग मीच बसतो तिकडे.
<laughs> तर तुम्ही आता त्याचं हे सुरू करा, की अ, म्हणजे नंतर तिसऱ्या चौथ्या दिवशी पाहायला यायचं चलचित्र जशी लाईन लागते तसं काहीतरी सुरू करा.
हो, हो. हो. प्यायला यायचं. हां, हां. <laughs> मी गेल्या वर्षीच मेहुलला म्हणलं, ॲक्चुअली माझ्या माझा एक मित्र आहे सागर म्हणून, तो म्हणाला की म्हणजे मंडळाचे गणपती बसतात तसं तुम्ही बसवता यार.
हं.
पुढल्या वर्षीपासून तिकीट लावणार आहे
<laughs> एक्झॅक्टली.
ठीक आहे. <laughs>
मी आता तेच म्हणणार होते, बाहेर एक दानपेटी ठेवलं तरी
मेहुल आता म्हणत होता की आपण बाहेर बालाजीमध्ये, बालाजी म्हणजे तिरुपतीला कसे ते केस काढायला बसत तसं बसूया का?
हां. हां, हां. <laughs>
म्हणलं वेडा आहेस, एवढं मनावर नको. <laughs>
नाही, पण हे कमाल आहे आणि इतकी मेहनत घेणं बाप्पासाठी ते आपल्या हातून घडत असतं ते ठीक आहे.
हो.
पण काय म्हणजे प्रत्येकाच्या घराची एक परंपरा असते. ती दरवर्षी फॉलो केलीच जाते.
हम्म. हम्म, हम्म.
काय आहे पैंची परंपरा जी पिढीजात करत आलेला आहात आणि ती अजूनही फॉलो होते, जी आता तू पुढे चालवतेस?
अ, मला असं वाटतं अ, परंपरा मला असं वाटतं पैंची ही आहे की घरातला घरात जो व्यक्ती येईल त्याला प्रत्येकाला तेवढा मान, सन्मान आणि त्याला म्हणजे काय होतं ना, खूप
हं.
त्याचा पाहुणचार.
हं, हं.
पाहुणचार करणं. आपल्याला कधी कधी खूप गर्दी असल्यावर किंवा खूप लोक आल्यावर आपल्याला असं होतं की वेळ देता येत नाही, पण ते मी ह्यांच्याकडनं शंभर टक्के शिकले की प्रत्येकाला, कारण प्रत्येक व्यक्ती हा आपल्यासाठी
हं.
आणि येणारे पाहुणे काय आमच्याकडे फक्त गणपती आहे म्हणून येत नाही, ते
येतो.
खरंच
वर्षभर पण
हो, अगदीच, अगदीच,
म्हणजे हो.
येणारी सगळी मंडळी तीच आहे, जी वर्षभर येतात,
अगदीच, अगदीच. कारण
तर ते
गणपतीला पण येतात.
माणसं हो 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 हो
सुरूच राहील. ते सुरूच असतं तो पाहुणचार, ते हे आहे, ते आहे आणि I am sure तुम्ही दोघं पुढची पिढी जी आहे ते सगळं घेऊन पुढे जाताय.
प्रश्नच नाही, कारण आम्हाला लो लोक भयंकर आवडतात.
हं.
मलाही रिअलाइज झालंय, आम्हाला दोघांनाही पाहुणचार करायला खूप आवडतो, हे तुला माहिती असेल.
<laughs>
<laughs>
आणि मी आता तेच म्हणणार होते, की ते फार एव्हिडंट आहे आणि ते खूप छान दिसतं.
हो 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 हो
तुमच्या पोस्ट असतील किंवा तुम्ही ज्या पद्धतीने welcome करतात, म्हणजे आम्ही जेव्हा येतो तेव्हा सुद्धा ते इतकं छान वाटतं. कारण काय प्रत्येकाच्या घरात सगळ्या गोष्टी असतात. कोणाकडे जाताना काहीतरी वेगळेपण असतं म्हणून ते जातात आणि तुमच्याकडचं आदरातिथ्य आहे.
प्रश्नच नाही, प्रश्नच नाही.
हे जे होम फीलिंग आहे त्याच्यामुळे हे येतात आणि म्हणून आम्ही सुद्धा पुन्हा-पुन्हा येतो.
हो
अ, पण गणपती बाप्पाचं आजचं हे या वर्षीचं स्वरूप आणि जे रूप आहे ते इतकं सुंदर आहे. म्हणजे डोळ्यात साठवावं इतकं आहे. त्याचसोबत त्याचे दागिने सुद्धा छान अ, वेगळे-वेगळे आहेत.
हो हो हो.
सो अ, काय दागिने आहेत अ, बाप्पाचे?
अ, आमचे ठरलेलं आहे.
हं.
अ, एक बिगबाळी आहे, त्याच्यानंतर अ,
हं.
दुर्वांचा
दुर्वांचा हार, जानवं. आम्ही एवढं आत्ता आम्ही काय करतो माहितीये, आम्ही दरवर्षी अ, काय एक दागिना करतो किंवा चांदीचं काहीतरी आम्ही करतो आणि ते सो ह्या वर्षी आम्ही ही अ, म्हणजे आईनी घेतले ही.
एकदा अ, ओके. हं, हं. ए, किती छान आहे ते. येस.
सो दरवर्षी आमचं हे असतं.
सो
आता पुढल्या वर्षी आम्ही जरा विचार करू काय दागिने करायचे ते.
हां, हां. आणि पुढच्या वर्षीचाच विचार सुद्धा सुरू झालेला आहे की नाही?
हा, ठरलंय
ठरलंय ठरलंय.
ठरलंय ठरलंय मग.
ठरलंय.
म्हणजे येऊच आम्ही तर.
सर्व <laughs> सरप्राईज मला मिळेल, पण त्याचं ठरलंय काय करायचं ते.
<laughs> ठरलेलं आहे.
हो, प्रश्नच नाही.
म्हणजे झालं.
हो.
म्हणजे काम अ, सुरू होणार आहे लवकरच त्यामुळे.
नाही, आमची आमचे जे मूर्तिकार आहेत अ, त्याचं नाव आहे आकाश.
आकाश.
अ, दरवर्षी मूर्ती त्याच्याकडनंच येते.
ओके.
सो मूर्तिकाराला आम्ही ऑर्डर देतो अगदीच.
मी खूप छळतो त्यांना,
हां, हां.
हो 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 हो.
मूर्तिकारांना मी खूप छळतो. मी खूप फोन करतो, त्यांनी फोन नाही उचलले की मी त्यांच्या कारखान्यात पोहोचतो.
पण म्हणूनच ते इतकं सुंदर. अरे! पण नाही, पण म्हणूनच ते इतकं सुंदर त्याचं.
नाही, पण ते खूप आपुलकीने करतात पण.
हो, खूप करतो.
एक्झॅक्टली.
म्हणजे त्यांना मी तुला सांगते, आत्ता अ, bappa जेव्हा त्यांचं विसर्जन होईल ना, त्याच्या दुसऱ्या दिवशी मेहुलचा फोन असतो.
हं, हं. हं.
पण मी त्यांचं ऐकतो, कारण एकतर ते इतके वर्षांपासून
हो, ॲक्चुअली.
हं.
मूर्ती बनवत आहेत. माझी आमच्या घरची फक्त चार वर्ष झाले बनवतात, ही चौथी वर्ष आहे.
हो. हं.
मी त्यांना खूप आयडियाज आणि सजेशन देत असतो, पण त्याच वेळेस मी त्यांनाही सांगतो की तुम्हाला अनुभव माझ्यापेक्षा जास्त आहे मूर्ती बनवण्याचा आणि ओव्हरऑल पण.
हं, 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 हं. हं.
त्यामुळे मी जे सांगतोय हे करायलाच पाहिजे असं नाही, तुम्हालाही काय वाटतं तर तुम्ही सांगा.
या वर्षी त्यांनी तसं केलं की आम्हा आम्हाला बालाजी रूपी हवा होता, बरोबर.
हं, हं. हं.
सो आमच्या डोक्यात होता हा कलर थ्रू आउट, पण त्यांचं म्हणणं होतं अख्खा तसा करू नका, मला हा मी तुम्हाला करून देतो, माझ्यावर विश्वास ठेवा.
बरोबर. शेडिंग. हं.
तर त्यांनी एवढं सुंदर ही कल्पनाच आम्हाला म्हणजे खरंच माझ्या तर डोक्यात पण येणार नाही एवढं सुंदर, म्हणजे ते डोळे, कान, हात
केलंच आहे. हो आणि ते
तर मी
त्यांनी तसंच
त्याने ते
त्यांना सजेस्ट केलेली शेड वेगळी होती,
ठेवलं.
ओके.
पण त्यांनी मला सांगितलं समजावून की का नाही ते आपण करू शकत.
अच्छा.
पण आणि ते करेक्ट होतं. म्हणजे जेव्हा मूर्ती मी बघितल्यानंतर मला कळलं की त्यांचं काय म्हणणं होतं. सो फायनल कॉल त्यांचाच असतो.
नाही आणि त्या एक्झॅक्टली आणि त्या शेड्समुळे ती उठून दिसते, तो
हो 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 हो.
हो हो
उठून दिसते.
लूक उठून दिसतो because मागे जर डार्क बॅकग्राऊंड असेल तर ते ते कसं उठून, I am sure त्यांना ते माहितीच असेल.
Yes yes. हो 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 प्रश्नच आहे.
पण यंदा तुमचे कपडे सुद्धा त्याच टोनमध्ये जाणार आहेत. म्हणजे मेहुल तर एकदम एकदम <laughs> त्याला असा मॅच अ, करणारा आहे.
She noticed.
हो.
सो हे पण ठरलेलं असतं का?
नाही, हे हिचं असतं थोडंफार,
आम्ही म्हणजे हा माझं हे बघ, माझं
हां.
माझं काही एवढं नसतं.
म्हणणं आहे आपण देवाला छान नटवतो तर आपण पण प्रश्नच नाही, प्रश्नच नाही.
खरं. बरो अ, परफेक्ट आहे तिचं म्हणणं. नाही.
म्हणजे त्याला पण आपल्याकडे बघून प्रसन्न वाटलं म्हणजे तो तो असा काय कुठे आलोय मी?
येस. <laughs> आणि मेहुल तर एकदम त्याच्या फॅमिलीमध्ये म्हणजे बघ ना, ते शेडिंग-वेडिंग पण असं म्हणजे उरलेला रंग असा कुठेतरी मारलाय असं झालेलं आहे.
<laughs> हो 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 हो. <laughs>
पण अशाही पद्धतीने तुम्ही त्याच्यात सामावून गेलेला आहात.
प्रश्नच प्रश्नच नाही, प्रश्नच नाही.
तो तुमच्यात सामावून गेलेला आहे. घरी कसा उत्साह असतो? कारण काय दीड दिवसाच्या आधी सुरू झालेलं असतं. दीड दिवसानंतर पण I am sure ते सुरूच असेल. घरी कसा उत्साह असतो?
हम्म.
आई, बाबा, सगळे नातेवाईक कसे एकत्र येऊन साजरं करतात?
खूपच म्हणजे आत्ता खरं तर अ, गडबड नाहीये, नाहीतर मागे तुला हे हे हू असा आवाज
<chuckles>
नाही नाही, माझ्या मते आता आवाज येत नाही कारण सगळे जेवतायत आता.
आला असता.
हां, म्हणून जरा शांत हां.
म्हणून आणि सगळ्यांना भूक लागते, त्यामुळे हा
हा, नाहीतर तुला ते आवाज आले असते. आणि घरात म- मला असं वाटतं की एवढी मजा येते ना ते कॉर्डिनेशन मध्येच, हे आणलं का ते आणलं का, अरे मी तर सांगितलं होतं आधीच वगैरे वगैरे, हे जे कम्युनिकेशन असतं ना.
हं. सध्या <chuckles> हां.
आणि मला असं वाटतं ह्या गोष्टीने आम्ही एक फॅमिली म्हणून अधिक जवळ येतो आणि ती एक मजेशीर गोष्ट आहे यार.
हं. हं.
म्हणजे ती मला दरवर्षी मला असं होतं की अम, ह्या निमित्ताने किंवा कुठल्याही निमित्ताने मला असं वाटतं की आमच्यात एक काय म्हणतो अं- अंतर कमी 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 होत जातंय अँड that is beautiful.
हं. हां, हां.
म्हणजे मी ते आत्ता शब्दात खरं तर नाही मांडू शकत, पण ते कमाल आहे आणि ते फक्त बाप्पामुळे होतं मला असं वाटतं.
हं, हं, हं. हां, हां, हां. आणि घरात पण एक्साइटमेंट असेल ना, की कधी एकदा ते सगळं लागतंय. म्हणजे तुला जेव्हा हा
आई-बाबांना माहितीच नसतं, म्हणजे मेहुलच्या आई-बाबांना थीम बद्दल काहीच माहिती नसतं,
हं, हं. सरप्राईज असतं.
हो, ते गेस करतात
सरप्राईज असतं.
ओके.
हा
हां, हे लागायला हां.
जेव्हा एक एक डेकोरेशन अनफोल्ड व्हायला सुरुवात होतं, दिसायला लागतं, तेव्हा ते मग गेस करतात की हे असं असं आहे.
हं, हं. अच्छा, हे असं असेल.
हा मग ते गेस करतात हे का ते का, मग आमचं असं असतं की हा असू शकतं वगैरे, पण जेव्हा फायनल रूप त्यांना काहीच माहिती
हां. अ, हां. <chuckles> जेव्हा फायनल रूप.
तर तर हिला आठवत पण नाही ही एकदा गेली होती बालाजीला आता रिसेंटली गेल्या
नसतं.
हं, हं, हं.
वर्षात, तेव्हा मी हिला फोन पण केला होता. तेव्हा हिलाही माहित नव्हतं की माझ्या डोक्यात काय चालू आहे.
अच्छा माहीत हां, हां.
तेव्हा मी हिच्याकडनं व्हिडिओज मागून घेतले होते टेम्पलचे.
ओह! ध ध आता युरेका झालाय तिला आता.
तर तिला ते हा तिला ते तेव्हा माहित नव्हतं. मी जरा एक्सटिरियरचे व्हिडिओ घे, फोटोज घे आणि पाठव.
<chuckles> हं, हं, हं.
Very
तर हिच्या फोटोज मध्ये पण जे बॅकग्राऊंडला जे होतं, ती कमान एंट्रन्सला जी बघितली आहे ती तिकडचीच आहे, म्हणजे तशी
हो. अच्छा. ओह! बघितलं. सो हे बघ तिला असं फुल युरेका, युरेका झालंय आता.
nice, I am proud of you.
वाह! हो, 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 हो.
<laughs>
अ, सो हे सगळे छान मोमेंट जपत-जपत आता bappa आलेला आहे आणि पुढचे दीड दिवस छान तुमच्यामध्ये राहणार आहे आणि मग तो आपला-आपला जाणार आहे. जातो तेव्हा काय फीलिंग? Because येतो छान एवढं सगळं केलेलं. हे काढताना काय फीलिंग असतं? म्हणजे करताना ती इतकी एक्साइटमेंट मला अंगावरती इतका काटा आला, की करताना इतकं छान मस्त-मस्त करतात. काढताना मेहुल काय फीलिंग असते? Because तू त्याच्यामागे वर्षभराची तुझी मेहनत असते.
हो हा तो हो हो
फिलिंग नाही. माझं तर सगळ्यांनाच म्हणणं आहे की आपण पुढल्या वर्षी पाच दिवसासाठी ठेवूया, पण नुसतं बोलून चालत नाही, तेवढं करणं,
हां. करायचं.
नाही, आमच्या
बरोबर.
वेळ देणं, वेळ
सासरेबुवांची इच्छा तर आहेच.
हं.
त्यांनी ते तर गेल्या वर्षीच म्हणत होते की
देणं
<chuckles>
आपण पुढच्या वर्षी, मी म्हणलं काका थांबा,
नाही नाही तेवढा वेळ द्यावा लागतो.
खरंय.
आणि आता म्हणजे मुंबईत राहून थोडं व्यवसाय सगळं सांभाळून थोडं खूप डिफिकल्ट होतं, कारण हिचंही शूट असतं, ही पण खूप ट्रॅव्हल करते, माझंही खूप ट्रॅव्हलिंगचं काम आहे.
सगळं सामान. राइट. हं.
त्यामुळे असं नुसतंच बोलायचं पाच दिवस ठेवायचं आणि नंतर,
हं.
पण आमच्या डोक्यात आहे,
येस.
कारण केलं पाच दिवस तर ते या स्केलनीच करणार,
प्रश्नच नाही.
बरोबर.
नाही तर नाही करणार. असं
राइट, राइट. आणि I am sure होऊ देत. म्हणजे आम्ही सुद्धा छान निवांत असं पळत-पळत येणार नाहीत.
नाही, हा जेवायला मस्त मोदक खायला.
आरामात छान निवांत येऊ. <chuckles> छान खायला येस, त्या वर्णाने येऊ.
<laughs>
पण येस, खूप खरंच कौतुकास्पद आहे आणि खूप मस्त वाटतं. येताना नेमकं काय असेल यंदा, कसं असेल, ही हेही एक्साइटमेंट ना आधीपासूनच असते.
वाव वाव.
त्यामुळे I understand की हे सगळं जुळवताना तुम्हाला अ, कसं होत असेल.
हो हो हो. पण it is a emotional turmoil.
I understand. It's a feeling and I can totally relate to it.
Hmm hmm hmm.
कसं असू शकतं, काय असू शकतं. मेहुल अ, आणि अभिज्ञा खूप मस्त वाटतं. दरवर्षीप्रमाणे यंदाही आम्हाला मस्त मस्त वाटतंय.
Thank you.
अ, त्याच सोबत बाप्पाकडे यावर्षी काय मागितलंय?
देवाकडे आम्ही ऍक्च्युली काही मागत नाही मी आणि मेहुल, कारण मला आम्हाला असं लक्षात आलंय की आम्ही जे मागणार असतो त्याच्या दहा पटीने आम्हाला मिळतं.
हं.
कारण अम, आमच्या मनातलं म- मला असं वाटतं की आम्हाला जे हवंय त्याच्यापेक्षा आम्हाला कशाची गरज आहे हे बाप्पाला जास्त चांगलं माहिती आहे आणि ते आम्हाला माहिती असेलच ह्याची शाश्वती नाही.
हं. हं.
त्याच्यामुळे आम्ही सगळंच बाप्पाच्या चरणी अ, वाहून टाकलंय की आम्हाला जे हवंय ते सुद्धा तू तुला माहिती आहे काय हवंय ते, आणि आम्हाला दहा पटीने दिलंय. दहा पटीने काय, ऍक्च्युली मी खूप अंडर एस्टिमेट करतेय, खूप पटीने दिलंय, पण मी आरोग्य मागते सगळ्यांसाठी.
हं. हं, हं. <chuckles> येस. आणि अ, असं जसं तुम्ही म्हणताय तसं इतकी सेवा केलेली, he is always been kind आणि असा छान छान आशीर्वाद तो देणार आहे, दरवर्षी येणार आहे.
कारण yes.
अ, असा छान अ, तो समृद्धी घेऊन येवो, आरोग्य तर घेऊन येवोच येवो आणि छान मस्त हे अजून लार्ज स्केल जे आहे तुमच्या मनात आहे त्यालाही तो तथास्तु म्हणो.
<laughs>
त्यामुळे असंच छान छान मस्त मस्त भेटत राहू, पुन्हा पुन्हा गणपतीच्या निमित्त भेटतच राहू आणि जाता जाता गणपती बाप्पा म्हणून सगळ्यांना शुभेच्छा देऊ.
Ganpati Bappa मंगल मूर्ती उंदीर मामा की.
Morya, मोरया, जय.